पुणेकर किती हट्टी आहेत हे सांगायला नको. जे पुण्यात होतं ते जगात कुठेच होऊ शकत नाही. हेल्मेटला विरोध म्हणून पायी जाणारे हेल्मेट बाबा आपण पाहिले. डोक्यात पातेला घालून हेल्मेट घालणारा वकीलही आपण पाहिला. मग पुण्यातील हास्य कवी तरी कसे मागे राहतील? याच हेल्मेट सक्तीला विरोध दर्शवणारी हास्य कविता कवी बंडा जोशी यांनी सादर केली आहे आणि त्यांच्याबरोबर बातचीत केली आहे सागर आव्हाड यांनी.
पुणेकरांच्या डोक्यावर हेल्मेट लादणाऱ्या सरकार.
सरकारी डोक्यातून आता जुलमी कायदा आला, सरकारी डोक्यातून आता जुलमी कायदा आला, म्हणे आता तुम्ही टाळक्यावरती एक एक हेल्मेट घाला. पाळण्यातही टाळूवरचे आम्ही फेकले टोपडे, पाळण्यातही टाळूवरचे आम्ही फेकले टोपडे, आता कशाला बोडक्यावरती हेल्मेटचे हे डबडे. खाज आली जर केसांमध्ये, खाज आली जर केसांमध्ये, कसे खाजवू बोला, म्हणे आता तुम्ही टाळक्यावरती एक एक हेल्मेट घाला. आता हेल्मेट घातल्यामुळे काय होतं, ऐकून येई आजूबाजूचे, ऐकून येई आजूबाजूचे, बहिरे झाले कान, स्पॉन्डिलायटिस होऊन झुकली ताठ मराठी मान, मानेचा तो मणका झिजला, मानेचा तो मणका झिजला, पार वाकडा झाला, म्हणे आता तुम्ही डोक्यावरती एक एक हेल्मेट घाला. खड्डे रस्त्यावरती मोठे कुणास शिक्षा नाही, खड्डे रस्त्यावरती मोठे कुणास शिक्षा नाही, स्पीड ब्रेकर हाडे मोडती त्याची न परवा काही, पक्षांच्या टपऱ्या रस्त्यांवर, पक्षांच्या टपऱ्या रस्त्यांवर त्यावर कोणी बोला, म्हणे आता तुम्ही टकलावरती एक एक हेल्मेट घाला. आता परिवहन मंत्र्यांच्या नावाचा इथे काय पुढे संबंध नाही. दिवाकराचा ताप डोईला, दिवाकर म्हणजे सूर्य, दिवाकराचा ताप डोईला पोलीस करती दंड, रंक जाहले सर्व रावते, रंक जाहले सर्व रावते, भरून या भुर्दंड, हेल्मेट विकणाऱ्यांच्या पाशी गल्ला गोळा झाला. खरं कारण हेल्मेट विकणाऱ्यांच्या पाशी गल्ला गोळा झाला, सरकारी डोक्यातून असला जुलमी कायदा आला, म्हणे आता तुम्ही टाळक्यावरती एक एक हेल्मेट घाला, म्हणे आता तुम्ही टाळक्यावरती एक एक हेल्मेट घाला.